मिरजेतील मिरासाहेब उरूस येथे उस्ताद अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीताचे आयोजन करण्यात आले होते. किराणा घराण्याने यावेळी आपली गानकला सादर केली. हजरत खाजा शमना मीरा साहेब यांच्या उरुसाला कालपासून सुरुवात झाली. या उरुसाच्या आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे उस्ताद अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मिरासाहेब दर्गा येथे प्रतिवर्षी संगीत सभेचे आयोजन केले जाते. मिरासाहेब दर्गा येथील चिंचेच्या झाडाखाली ही संगीत सभा भरवली जाते. उस्ताद अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या चिंचेच्या झाडाखाली आपली गानसेवा देत होते. आता त्यांचे शिष्य देशाच्या कानाकोपऱ्यातून येथे उरूस निमित्त येऊन आपली गानसेवा सादर करण्याची परंपरा जपत आहेत. किराणा घराण्याचे दिग्गज गायक संगीतकार या संगीत सभेत आपली गानसेवा सादर करतात. आज सकाळी या संगीत सभेला प्रारंभ झाला. यावेळी समीर अभ्यंकर मुंबई, सहदेव झेंडे सोलापूर, किशोर कागलकर कोल्हापूर या दिग्गज गायकांनी आपली गानसेवा सादर करून रसिकांची मने जिंकली.